नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये मी प्रकाश भालेकर आपण सर्वांचं स्वागत करतो. आजपर्यंत आपण बऱ्याच नवीन, जुन्या आणि वेगवेगळ्या अनुभवातल्या लोकांना भेटलो. तरुण तरुणाईच्या एखाद्या सिम्बॉलला भेटावं तसं आज आपण भेटतो सागर सातपुते या अभिनेत्याला.
नमस्कार. आधीचा किस्सा सांगतो. ज्या दिवशी मी सरांना भेटायला गेलो ना, दुसऱ्यांदा भेटायला गेलो, त्याच्या 2 दिवस आधी मी एका हिंदी सिनेमाचं ऑडिशन दिलं होतं. तो हिंदी सिनेमा फार मोठा सिनेमा होता. एक आपल्या मुंबईमध्ये खूप मोठी दुर्घटना घडली होती, त्यावरती तो सिनेमा होता.
नाव काय? निशिकांत कामत नाही ना?
The director was Ram Gopal Varma And that movie That movie was 26/11 and I was got selected for that film.
हो. Bomb blast, bomb blast. मग?
ते स्टार्टिंगचे 12 मिनिटं आहेत ना.
कुठे कुठे हा, माहिती माहिती.
हा. आता किस्सा आहे का, तो सिनेमा झाला तर माझी सवय होती की मी जे काही मिळेल ना, तर सतीश सरांना मी फोन करून सांगायचो, "सर, सर, सर, मला रामोजी की फिल्म मिल गई मुझे."
नाना वगैरे.
तर मी सरांना बोललो, "अच्छा, काँग्रॅट्स, काँग्रॅट्स, कर ना, कर ना." तर मी डन ना. आता आता बघा, सकाळी माझा कॉल आलाय की मी ही फिल्म करतो.
Confidence वाढला.
सर बोलले, "डन, परसो शूट आहे, परवापासून शूटिंग करतोय." संध्याकाळी मला कॉल आला, ऑफिसा आपण परसों से शूटिंग करने जा रहे, वहां पे 12 मिनट और यहाँ पे पूरी फिल्म, सोच तुझे क्या करना.
अरे बा.
म्हटलं, "सर, मला प्लीज एक दिवस द्या, मला काही सुचत नाही." मी घरी गेलो, डॅडी जेवत होते. म्हटलं, मी माझे जे काही डिसिजन आहेत ना आपल्या सिनेमाविषयी, म्हटलं, "डॅडी, ऐका ना," म्हटलं, असं असं हे की मला ना हिंदी सिनेमाची ऑफर आहे आणि म्हटलं डन झालंय सगळं आणि मला सतीश सर पण म्हणाले परवापासून शूटिंग आहे.
ते गुरु ते वैचारिक गुरु तेच आहेत. सल्ले त्यांच्याकडून
तर मी सरांना बोललो, "सर, एक दिवस ऍडजस्ट करा ना माझा, माझं एकच दिवसाचं काम आहे सर." इथेच होतं, म्हणजे मुरुड जंजिराच्या इकडेच ते शूट होतं काहीतरी. म्हटलं, "एकच दिवसाचं काम आहे सर." म्हटलं, प्लीज एकदा. म्हटलं, "नाही, नाही, नाही, वो परसो से शूटिंग कर ही रहे आपण." मला स्टोरी बिरी काहीच माहिती नाही सर. हे झालं, डॅडी मला म्हणाले, "थांब, मला जेवू दे." जेवले आणि मला म्हणाले, "त्या माणसाने तुला पहिला ब्रेक दिलाय, त्या माणसाने तुला platform दिलाय, सो तुला पहिलं रेफरन्स त्याला द्यावं लागेल."
First preference
आता हे झाल्याच्या नंतर मी रात्री ना 10:30 वाजता त्या कास्टिंग डिरेक्टरला फोन लावला. म्हटलं, "दादा, I am extremely sorry, but मला ना नाही जमत आहे हा सिनेमा करायला." म्हटलं, "मला छान काम असेल तर प्लीज असं वाईट वाटून घेऊ नका, मला करायचंय, पण काही एक खूप मेजर प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी नाही करू शकत आहे." तर म्हणाले, "अरे, नो प्रॉब्लेम सागर, आपण तू माझ्या लक्षात आहे, तू चांगला नट आहेस, मला माहिती आहे तू काहीतरी मेजर प्रॉब्लेम असल्याशिवाय तू असं बोलणार नाही." So हा, समजून घेतलं, हे खूप मोठी गोष्ट आहे.
समजून घेतलं. मोठी गोष्ट.
आणि मग तो सिनेमा गेला माझ्या हातून आणि मग प्रियतमा केला. प्रियतमा प्रियतमा, तो सिनेमा होता.
प्रियतमाच किस्सा सांगायचा. चांगला रोल.
प्रियतमा, त्याच्यामध्ये सिद्धोदाच्या लहान भावाचा मी रोल केला. सरांचं बोलणं झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचं फोटोशूट लागलं, आम्ही फोटोशूट केलं.
अत्यंत कलरफुल सिनेमा होता प्रियतमा.
You won't believe sir.
माझ्या खिशात ना 30 रुपये होते. मी 20 रुपयाचं रिटर्न तिकीट काढलं कॉटनवरून अंधेरीला.
बर
अंधेरीपासून बाजूलाच ते स्टुडिओ होता फोटोशूटचा.
बर बर
10 रुपयाचा मी वडापाव खाल्ला होता खाली. तेव्हा 10 रुपयाला वडापाव मिळत होता. वडापाव खाल्ला आणि ते 20 रुपयाचं तिकीट आहे माझ्याकडे. मला माहिती नाही फोटोशूट कसं असतं, काय असतं. आयुष्यात कधी मी इतके सिनेमे केले, मी आयुष्यात फोटोशूट केलं नाही.
बर
पण ते फोटोशूट माझ्या आयुष्यातलं पहिलं फोटोशूट होतं. तर मग फोटो कसा काढायचा हे पण नाही माहिती सर.
बरोबर.
मग सतीश सर मला असा ये लोक हा ये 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 ऐसा घुम ऐसा घुम असं करत ते आम्ही ते फोटोशूट केलं.
ओके.
रात्रीचे वाजले 2:30 फोटोशूट संपायला.
हो.
आता मी जाऊ कसं सर आणि मी बोलू कसं त्यांना की माझ्याकडे पैसे नाहीयेत.
टेंट तर बंद झालं. बरोबर.
सो मला सिद्धू दादा म्हणाला की सागऱ्या कुठे चाललायस तू? म्हटलं दादा मी काळाचौकीला जाणार. मग चल तुला दादर पर्यंत सोडतो. तर मला असं झालं देव पावला.
देव पावला.
दादरला मला सेना भवनला सिद्धू दादाने सोडलं, सेना भवनला सोडलं आणि मी दादरला उतरलो आणि मी सरांना बोललो सर मी दादरला उतरलो. आणि म्हणाले अच्छा घरी कसं जाणार? म्हटलं चालत. का? म्हटलं सर माझ्याकडे पैसे नाहीयेत. अरे मग बोलला ना तू माझ्याकडून पैसे घेऊन गेला असता. म्हटलं नाही सर. तर मला बोलले सागर हा सिनेमा तू कशा पद्धतीने केलायस, कुठल्या सिच्युएशन मध्ये केलायस ना, ही आठवण राहील तुझ्या आयुष्यामध्ये. चालत घरी जा, घरी पोहोचल्यावर मला फोन करायचा.
चालतच जा. बरोबर.
सरांच्या एवढं होतं. आणि मग झाला. आणि मग आम्ही शूटिंगला गेलो साताऱ्याला, कास पठार वगैरे, थंडी, ऊन मध्येच येत आहे, पाऊस येतोय, धुकं दाटलेलं आहे आणि मी फक्त धोतरवर आहे.
बरोबर. उघडा होता, पूर्ण उघडा होता. आणि ते समाजाचा वेगळ्या समाजाचा होता तो.
पहिला शॉट, पहिला शॉट हा म्हणजे पोतराज समाजावरती तो सिनेमा होती ती लव्ह स्टोरी.
पोतरा समाजाचा वरचा तो सिनेमा होता. तेव्हा त्या रोमॅन्टिक कपडे घालूच शकत नाही, कारण तो सब्जेक्ट असं धोतरावरच होता पूर्ण सब्जेक्ट.
हा सर आमच्याकडे कोण सर रोमॅन्टिक बघणार सर?
नाही नाही, रोमॅन्टिक सिनेमाच बघितला, अजून काय पाहिजे? केवढ्या कॉलेज तर तुम्ही घरी, पण ते पोतराजमधला
कॉलेजचा मी रोस्टिंग असलो तरी मी असं रोमॅन्टिक नाही होणार.
आणि पण रोमॅन्टिक सिनेमा घेतलं ही फार मोठी गोष्ट आहे. सतीश मोटलिंग म्हणजे कमी सामान्य व्यक्ती नाही.
फर्स्ट डे फर्स्ट शॉट झाला. तुम्ही जो बघता पहिला शॉट, तो पहिल्या दिवशीचा पहिला शॉट आहे.
बरं. घाटावरच आहे ना तो काहीतरी?
हा, आणि म्हणजे मी घसरलो होतो असा.
अक्षर.
तो सर बोलले "ए, पिछे पिछे." मग तो ब्लॉक परत ऍडजस्ट केला. तर मग लाला दादा होता त्यांचं सेकंड कॅमेरासाठी.
हो.
तर लाला दादा खाली दरीत उतरला आणि मला तो कॅमेरा घेऊन दिसला तो असा. अरे म्हटलं जरा जरी सटकला तर डायरेक्ट दरी तो म्हणजे हा म्हणजे मला असं झालं आपण एक्साइटमेंट मध्ये ह्या सिनेमाला हो बोललो, इथे एवढं दरी दाखवली, अजून पुढे काय काय दाखवणार आहे पहिल्या दिवशीची गोष्ट.
करिअर अंधारात, करिअर अंधारात, दरीत. हो, खरं आहे. नाही, दरीत गेलं पुढे काय बघणार?
हा हा,
संपलाच विषय, सिनेमा संपला. <laughs> हो ना.
पॅराशूट पण लावलेलं नाहीये ना. तर मग तो शॉट झाला. तो शॉट झाल्याच्या नंतर परत एक चेजिंग सिक्वेन्स, धावतो मी, असा एक सीन होता जो कंटिन्युटी शॉट होता क्लायमॅक्सचा आणि अशा पद्धतीचा.
अच्छा, हा कनेक्टेड.
आणि ना असं एक डबकं होतं पाण्याचं, तर पाण्याच्या डबक्यात असा पाय मारून मला पुढे जायचं होतं. पहिल्या दिवसाचं सांगतो सर मी.
हम्म.
आणि मला ते गावातले जे आपले असतात ना ज्युनियर्स वगैरे आणि म्हणाले, "दादा, जरा त्या बघा, त्या पाण्यामध्ये काय आहे का?"
तेच हा.
वगैरे असं. म्हणजे म्हटलं, काय असणार आहे इथे, कोण काय येत आहे? आणि त्या पाण्यामध्ये काच होती सर आणि पाय मारला आणि माझ्या पायात 1.5 इंच काच घुसली, 1.5 इंच काच घुसली आणि मी तसाच पळतोय हा.
हो गॉड. कुणाला माहितच नाही.
म्हणजे शॉर्ट कट झाला तो, मी काच काढली आणि म्हटलं, "सर, सर, सर, खूप ए तू." मला सर बोलले, "तू भागेगा की नाही? नाही तो मैं दुसरा लडका बोलवतोय." असं वाक्य पहिल्या दिवशी सर.
हो.
पहिल्या दिवशी. तर मी म्हटलं, "नाही नाही सर, सर, मी भागतो, भागतो." आणि मग बॅक ऑफ the mind की अरे लागलं बिगलं, संपलं सगळं, ते दुखतंय बिकतंय, तर पळतो तसं पळतो. तुम्ही एक्सप्रेशन जर बघाल ना, माझे जे दिसतंय ते रिअल एक्सप्रेशनच मला लागलेलंच आहे.
नाही, कारण टार्गेट चेस करणाऱ्या माणसाला बाकी दुःख व्यथा काही नसतात. टार्गेट.
आणि हा, आणि हे झाल्याच्या नंतर ना मग मनोहर जाधव नावाचे आर्ट डिरेक्टर होते, त्यांनी तो टर्पेंटाईन आणला आणि माझ्या पायाला लावला आणि तेव्हा ते रक्त थांबलं. मी आठव्या दिवशी जाऊन टीटीचं इंजेक्शन घेतलं सर.
मग ह्यांना कधी कळलं? मोटलिंगला कधी कळलं?
नाही, ते पहिल्या दिवशी कळलं होतं, पण ते नाही हा, धावल्यानंतर शॉट वगैरे ओके ओके.
धावल्यानंतर कळलं.
आणि मग एक माहितीये, नट आपला एक स्वार्थी असतो. तर मी माझे जे रूम पार्टनर होते ना, ते एडिटर होते आमच्या सिनेमाचे, प्रीतम नाईक. सो मी का त्यांच्यावर रूम पार्टनर घेतलं होतं माहितीये का? कारण मला सिनेमा बघायला मिळेल, नाही तर मला सिनेमा कोण दाखवणार आहे?
नाही तर दाखवणार कोण?
हा, सो तिकडे Yes, I am हा, पहिल्यापासून.
स्वार्थी नट, स्वार्थी नट आहे. पहिल्यापासून.
<laughs> तर मग ना मला रात्रभर ते एडिट करत असायचो, तर ना मी असे गोलपंड घेऊन असा झोपायचो.
हळू नाटक करायचं.
हा, म्हणजे आणि गपचूप बघायचं बघायचं. तर मग आहे ना तो सगळा सिनेमा मला खूप छान छान आणि ना त्यांनी सागर, ते असे थोडे हे बोलायचे, थोडे असे फंबलवाले बोलायचे, "सागर, देख, अपना पहिला टीजर रेडी हो गया, कैसा लगा देख." असं ते होते ना, म्हणजे प्रॉपर तुम्ही कधी भेटला तर ते असेच म्हणतात.
माहिती मला माहिती आहे.
सो म्हणाले, "देख कैसा लग रहा." आणि म्हटलं झालं बिलं आणि सगळ्यांना 7-8 दिवसानंतर लुक कसा वाटतोय ते बघायला बोलवलं. बघायला बोलवलं तर सगळेजण बघायला बसले, तर मी ना मागे होतो. तर मला सर बोलतात, "अबे, तू पीछे क्यों है? देख ना कैसा लग रहा है." बोला, "सर, मैं कल रात को देख चुका है." <laughs> बरं, यानंतर तो सिनेमा कम्प्लीट झाला आणि आमचं ना थोडं शूट राहिलं बाकी 5-6 दिवसाचं. सर म्हणाले, "अरे, आपण खूप दिवस शूट केलं, जरा रेस्ट करू, आपण रिशूट करूया, म्हणजे नेक्स्ट शेड्यूलला करूया." तो सिनेमा आमचा थांबला सर. मी केस वाढवलेले, माझे हे जे केस आहेत ना, याचे तीन पट केस मी वाढवले होते. अमोद जोशी नावाचे जे वेशभूषाकार, वेशभूषा सॉरी, रंगभूषाकार आहेत, हे केवढं डेडिकेटेडली माझ्यावर मेकअप करायचे. ते अभ्रक पावडर आणायचे, माझ्या केसांना जटा बनवायचे आणि सोडून द्यायचे.
अरे बा.
हा मेकअप होता त्यांचा.
आयुष्य.
एवढं नॅचरली शूट केलं आम्ही. सो
नाही नाही, हरकत नाही. नाही,
म्हणजे आठवणी थोडं ताजं झालं म्हणून ते हे एवढं असं हे होतं.
नाही,
तर मग त्या दरम्यान मग हे थांबल्याच्या नंतर आम्ही 8 महिने थांबलो सर, पावसाची वाट बघत. आम्ही अख्खा सिनेमा पावसामध्ये शूट केला.
पावसात आहे. बरोबर.
आम्ही थांबलो, 8-9 महिने आम्ही थांबलो. पाऊस आला, परत आम्ही ते सुरू केलं. तर मी केस वाढलेले असायचे माझे हो, तर पोलीसवाले मला थांबवायचे. एक तर मी सड पातळ दिसणारा, एवढे लांब केस, अरे कुठे झाला? तर हा, जवळपास.
मग गर्दुल्लाच वाटत होतं. तुम्ही गर्दुल्ला
क्या भाई किधर, असं
<laughs>
असं होतं. पण नंतर नंतर ते ओळखीचे झाले होते, कारण मी पहिल्यापासून ना मी चालायची सवय करून मी रिहर्सलला पण जायचो ना सर.
बरोबर.
मी शिवाजी पार्क वरून म्हणजे यशवंतवरून असेल किंवा शिवाजी मंदिरवरून मी चालत जायचो, दामोदरवरून घरी चालत जायचो लेट झाल्यावरती वगैरे. तर मग ना कधी मग असं झालं ना की त्यांना कळलं हा सागर सातपुते, मग ते मला गाडीने सोडायचे, आमच्या काजी पोलीसची गाडी. परळ विलेजला वगैरे भेटले की ते राऊंड अप असायचं ना.
म्हणजे अशी दोस्ती पण झाली.
हा, अशी होत आणि माझे खूप छान छान जे पोलीसवाले आहेत ना मित्र आहेत.
त्याच्यानंतर पुढचा उपक्रम झाला?
त्याच्यानंतर मी
हिंदी वगैरेकडे वळलात तुम्ही?
त्यानंतर मी हिंदी एक सिनेमा केला सर, तो आला नाही.
कोणता, नाव काय?
नाही, मी नाव त्याचं त्या लोकांनी नाव डिक्लेअर नव्हतं केलं.
नाही नाही, डिरेक्टर कोण होते?
जायद खान वगैरे यांच्यावर मी एक सिनेमा केला. त्याच्यानंतर मी सिनेमा केला गणेश मास्टरजींचा.
हो हो, हा, गणेश आचार्य.
गणेश मास्टरजींचा हे ब्रो नावाचा सिनेमा.
अच्छा अच्छा, हा.
माझी एक मैत्रीण होती, ती ना हिंदीची ईपी होती, एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर होती आणि ती ती जी सिरियल करायची ना, एपिसोडिक सिरियल असायची, क्राईमचे शोज वगैरे, आणि तिचा मी आवडतो ना तिचे मी त्यावेळेला वेब सिरीज वगैरे पण केल्या होत्या.
बरोबर
तर तरंग वैद्य म्हणून आमचे डिरेक्टर होते, जे सचिन पिळगावकरांचे असोसिएट डिरेक्टर होते फार आधी, म्हणजे त्यांच्या हम पाच हा पिरियडमध्ये.
बरोबर, अगदी अगदी. हा, फार सुरुवातीच्या पिरियड मध्ये, हा ते बरोबर माझे.
सो त्यांचे मी बहुधा प्रोडक्ट, तर तिने मला त्या सिनेमासाठी सजेस्ट केलं आणि मग मी मास्टरजींना भेटलो.
बरोबर. बरं.
अरे तू काय मराठी ऍक्टर? बोललो क्या ऐसा ऐसा सीन है, करेगा क्या? म्हणलं हा सर करूंगा.
हिंदी सिनेमा होता, मराठी?
हिंदी सिनेमा होता.
हिंदी होता. हे ब्रो.
त्या सीन मध्ये मला डायलॉगच नव्हता, पण मास्टरजी म्हणाले तू कर ना यार सागर यार, मैं पहली बार कर रहा हूँ ये फिल्म, तू कर ना. त्यांनी प्रोड्यूस पण केले होते आणि त्यांनी रोल पण केला होता.
बरोबर बरोबर बरोबर
आणि त्या माणसाच्या शब्दा खातीर त्या सिनेमामध्ये अमितजी होते, रणबीर होता, सगळे, अक्षय कुमार होता, असे सगळे त्यांनी एक गाणं केलं होतं बिरजू नावाचं.
बरोबर बरोबर
पण ती फिल्म खूप मोठी फिल्म होती, पण ती फार एवढी चालली नाही, पण लोकांना रिलीज झाली हे ब्रो नावाची.
बरोबर. रिलीज झाली? बरोबर.
ते झाल्याच्या नंतर मग मी परत एक नाटक करू लागलो राहुल भंडारेंचं. राहुल भंडारेंचं एक नाटक केलं मी, शोधा अकबर नावाचं.
अकबर काहीतरी होतं त्याचं. शोध, हा.
ते म्हणजे it was a parody of Mughal Azam.
माझे बरोबर.
Mughal तर त्याच्यामध्ये मी सलीम करायचो आणि हा धमाल नाटक होतं ते, आगरी आगरी मोगले आझम असं आपण म्हणू, असं नाटक होतं.
धमाल धमाल होतं. मी पाहिलेलं आहे. अगदी.
आणि खूप भारी रोल होता माझा आणि छान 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 आमचे प्रयोग वगैरे मस्त झाले वगैरे.
नाही, चांगलं काम केलं. आता माझं असं म्हणणं आहे की सगळं हे सगळं तुम्ही केलं, आता तुम्ही जे इंडस्ट्रीमध्ये त्यावेळेचा सिनेमा, आता तुम्ही फार मोठं वय नसेल तरी पण अनुभव आहे तुमचा. पूर्वीचा सिनेमा आता आता जो सिनेमा, त्यात काय बदल जाणवतो तुम्हाला?
बदल जाणवतो, डेडिकेशन कमी पडतं सर हल्लीच्या दिग्दर्शकांचं आणि फक्त पैसा पैसा.
किंवा कमर्शियल, फक्त पैशावर काम.
ज्या दिवशी पैसा सोडून त्या आर्टला तुम्ही पूजाल ना, तो सिनेमा म्हणजे तुमची आर्ट एक कलाकृती आहे.
बरोबर.
मी वैभव मांगलेंसोबत नाटक करत होतो ना, तर वैभव मांगले म्हणायचे की आपली जी कला आहे ना ही बाधित कला आहे. निर्मळ कला कोणती आहे माहिती आहे सर तुम्हाला? संगीत आणि पेंटिंग.
खरं.
एकाग्र व्हावं लागतं त्याला आणि तेव्हा ती कलाकृती चांगली घडते.
गुड, महत्वाचं.
ही मग जर आपण आहे ना म्हणजे आणि त्याचा एक वैभव दादा, आता मला थोडं ना मी जरा मागे येतो याविषयी की मी वैभव दादावर काम करत असताना ना आम्ही पिडायचो त्याला.
बरोबर. वैभव म्हणजे वैभव मांगले, बरोबर, प्रसिद्ध नट आहेत.
वैभव मांगले, हा, वैभव मांगल्यांच्यावर काम करून त्याला पिडायचो, बरोबर, पिडायचो की अरे दादा असं का, तसं का, तसं का. तो माणूस आम्हाला सांगायचा की गावावरून एक माणूस आलेला स्ट्रगल करायला आपल्या मुंबईमध्ये, जो अगदी अशा बारदान बिरदान ह्याच्यावर झोपून त्याने स्ट्रगल करून आज इतका मोठा नट आहे, तर त्याच्या मागे काहीतरी रिझन असेल, तेवढं डेडिकेशन त्यांनी हे केलं असेल.
Of course, of course.
आम्ही प्रयोगाला सर, माझी सवय होते की मी प्रयोगाला म्हणजे अरे प्रयोग सुरू व्हायचे ना अर्धा पाऊण तास आधी यायचो. नाही, वैभव दादा म्हणायचा तास ते दीड तास आधी यायचो, कुठेही प्रयोग असू दे, कसे या कुठे या, तुम्ही तास ते दीड तास आधी या.
बरोबर. का?
म्हटलं का करायचं असं, का करायचं? आमचे खूप असंही व्हायचं. आणि तो म्हणायचा की सेट बरोबर लागलाय की नाही हे कलाकाराने बघितलं पाहिजे, लाईट्स बरोबर लागलेत की नाही हे बघितलं पाहिजे, टेक्निकली आपण टेक्निकली आता रेडी झालो की नाही आपण बघितलं पाहिजे, मग मेकअपला आपण बसलो पाहिजे, मेकअप केल्याच्या नंतर थोडा वेळ आपण शांत बसलो आणि मग त्या नाटक कॉमेडी आहे सर, पण बघा त्याच्या मागचं किती सिरियसनेस केवढा आहे वैभव दादा, वैभव मांगल्यांचा, की उगाच नट मोठे नाही होत सर, हे डेडिकेशन लागतं आणि तेवढी शिस्तबद्ध वैभव दादा आहे, ती शिस्त त्याच्याकडून मला शिकता आली.
करेक्ट. फार कमी असं ह्या लोक नटांचं. सिरियसनेस केवढा. मस्त. डिसिप्लिन हवं, डिसिप्लिन हवं.
हा हा, म्हणजे त्याने आम्हाला खूप उदाहरणं दिली, खूप म्हणजे प्रयोग सुरू व्हायच्या 5-10 मिनिटं आलेले नटही त्याने आम्हाला सांगितले, मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, पण तो म्हणाले ते लोक आज नाही इंडस्ट्रीमध्ये.
बरोबर. हा. टिकणार कसे?
हा, बरोबर बरोबर.
टिकते कोण? ज्याचे मुळ रुजतात. हे वरवर येतात, निघून जातात.
आणि म्हणजे हेच ना राहुल भंडारेंचं पण होता की म्हणजे राहुल भंडारे पण म्हणजे नाही नाही बरोबर आहे वगैरे, मग ते त्या कलाकारांची काळजी घेण्यापासून सगळ्या गोष्टी करायचे. त्यामुळे झालं काय ना सर, ते नाटक आहे ना आपलं आहे असं वाटू लागतं जेव्हा आपण आधी येतो की त्या नाटकाने आज मग काय होतं माहितीये की ऑडियन्स असो नसो पण ते परफॉर्म करण्यात जी मजा येते ना, जी अटॅचमेंट, ती एनर्जी लागते ना, ती एनर्जी नाही मिळत.
ती अटॅचमेंट असते ॲक्च्युली. आता तुम्ही आताच्या नवीन येणाऱ्या कलाकारांना काय सांगाल? आता हे सगळा तुमचा अनुभव तर लोकांनी ऐकला असेल, इन्स्पायर होणारच ते. तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे आताच्या कलाकारांनी? जे आता आपण एक गोष्टी निघाले, नुसते पैशावर मरतात, पाहिलेलं मी, पैसा जेवढा तेवढा, पण त्याच्या पलीकडे तुम्ही काय सांगाल कलाकारांना, कला म्हणजे काय करायला हवं?
कलाकारांनी ना पहिली गोष्ट ग्लॅमरच्या मागे पळणं सोडा.
ग्लॅमर तुमच्या मागे पळायला हवं, असं काहीतरी काम करा.
हा, हो, की म्हणजे तुम्ही थ्री इडियट्स बघता ना, थ्री इडियट्स मध्ये ते वाक्य आहे,
करेक्ट आहे. काबिल.
काबिल होने के लिए पढ़ो, कामयाब होने के लिए नहीं, काबिल होने के लिए पढ़ो. जब मैं काबिल होऊंगा तो कामयाबी मेरे पीछे भागेगी.
बरोबर. भागी, करेक्ट आहे, तसंच आहे एकदम करेक्ट वाक्य आहे.
बरोबर आहे. हल्ली कसं झालं माहितीये सर, म्हणजे दिग्दर्शक वगैरे आताचे जे आहेत ना, जे फार कमर्शियली विचार करतात, त्यांना नट पण तसेच लागतात हो.
करेक्ट वाक्य.
की त्यांचे सर हा सर कसे आहात तुम्ही, हा काय करताय काय करताय.
झटपट सर्व्हिसवाले
मी नाहीये तसा, मी नाही फोन करत. ज्या दिग्दर्शकांना मी माहिती आहे किंवा ज्या कास्टिंगवाल्यांना माहिती आहे ना मी काय करू शकतो, ते लोक मला समोरून बोलवतात.
बोलवणार, बरोबर.
काय काम नाहीये ना, आज नाही उद्या येणारच आहे. हे जेवढे आता लाईमलाईट मध्ये आहेत ना सर, मी तुम्हाला लिहून सांगतो, हे नसणार आहेत उद्या.
ते उद्या नसतील, उद्या नसतील.
हे लंबी रेस के घोडे नाहीये. मी आज जेव्हा सचिन खेडेकरांसोबत काम केलेलं आहे, मी सिद्धू दादा बरोबर काम केलेलं आहे, त्यानंतर सिद्धार्थ जाधव यांच्याबरोबर काम केलेलं आहे, संजय जाधवांसोबत काम केलेलं आहे.
सिद्धू म्हणजे सिद्धार्थ जाधव, बरं का? बरोबर.
या लोकांसोबत काम करताना ह्यांचं डेडिकेशन मी बघितलंय की त्या एका शॉटसाठी पण ते लोक थांबून राहिले. मग संजय दादांचं म्हणतोय, एका शॉटसाठी पण ते लोक थांबून राहिले, ते क्लायमेट लाइटिंग वगैरे हे.
जशी लाईट, नॅचरल लाईट वगैरे.
आम्ही म्हणतो का थांबले ते, आम्हाला तेव्हा टेक्निकल काय माहिती हो सर.
हाच उदाहरण राज कपूरांनी त्यांच्या गंगा रामतेरी गंगा मैलीला त्यावेळेला त्यांना ते अपेक्षित होतं सकाळचा लाईट, ते 4 वाजता सगळ्यांनी युनिटला बसवलं होतं तिकडे. पहाटेचा जसं सूर्य वर येतो ना, तो शॉट करण्यासाठी लोक बोले पागल आहे, चिट करो एक नाही, मुझे नॅचरल चाहिए. तसं ते राज कपूर पिक्चर बघा, तुमच्या लक्षात येईल, पहाटे 4 वाजता लोकांचे युनिट सगळं. आणि राज कपूरांनी म्हटलं हा
हे सगळे सिनेमे आहेत ना सर, माझ्या वडिलांनी मला बसून दाखवलेत.
एक्झॅक्ट हे संस्कार आहेत.
म्हणजे आणि म्हणजे मोगले आझम वगैरे पासून सगळे. मग आता आपण वळूया की हल्लीचे कलाकार कसे माहितीये, आता हल्लीच्या दिग्दर्शकांना सुद्धा ना म्हणजे 15 सेकंड 30 सेकंड 1 मिनिटावाले नट पाहिजेत. मला काय म्हणायचं तुम्हाला कळतंय.
बरोबर. कळलं कळलं, भावना पोहोचत.
हा सो हा
मुळात सांगतो, तो विषय सांगतो काय ऍक्च्युअल सांगतो या, म्हणजे आता याच्या अनुषंगाने बोलावंसं वाटतं म्हणून सांगतो. हे जे दिग्दर्शक आहेत ना, हे स्वतः अभिनेते नसतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, कुठून तरी येऊन दिग्दर्शक म्हणतात तेव्हा त्यांना अभिनय करणारे प्रॉपर लागतात, प्रॉम्प्ट लागतात. त्यांनी बघितलं त्या सिरियल अच्छा करताय, तू ये काम करके दिखा, तो काढून घेऊ नाही शकत त्यांच्याकडून, कारण त्याच्याचकडे नसतं, त्याच्याच पोतडीत नाही तो काय देणार.
आमचे केदार सर आहेत ना सर, केदार सरांनी दगडांना स्टार बनवलंय.
ही परिस्थिती
ड ग ड मी असं म्हणेन, मी बघितलं माझ्या डोळ्याने की त्यांना वाक्य बोलता यायचे तर म्हणजे हा ठीक आहे ठीक आहे, अरे मस्त मस्त, हा हे असं अशा पद्धतीने बोल, हा ओके चलो काय नाही अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे.
आहे. हो हो आहे, करून दाखवतात.
तुम्ही जे म्हणताय ना हल्लीचे 1 मिनिटावाले जे नट येतात ना हल्ली, किंवा तेच तेचपणा प्रत्येक ह्याच्यामध्ये येतोय, मला तुम्ही दाखवा माझा, मी IMDb check करा सर, मी एका पठडीतलं काम केल्यानंतर ते काम मी परत केलं का मला दाखवा.
बरोबर बरोबर बरोबर
मी घंटा नावाचा सिनेमा केला होता, शैलेश काळे दिग्दर्शन, माझा रोल फार मोठा नव्हता, माझा त्यामध्ये पण सीन एडिट झाला होता.
बरोबर
पण आज तागायत ते डिरेक्टर मला सॉरी म्हणतात आणि म्हणतात की नाही सागर आपण इससे अच्छा कुछ तो करेंगे. वो टाइम पे माझ्या हात दगडाखाली होते, पण आता मी काहीतरी चांगलं करेल, त्याला मी चांगलं कॅरेक्टर देईल.
बरोबर. हे का बोलले? कारण तुमचा अभिनय आणि कॉन्फिडन्स आणि विश्वास हा करू शकतो.
हे विश्वास आणि विश्वास सर, त्या नटावरचा विश्वास.
कसं असतं माहिती आहे, सगळ्यात पहिला त्यांच्या वाक्याच्या आधारे सांगतो आपण.
अगदी मुलाखतीच्या समारोपाच्या जागेवर आलो की एखाद्या नटावरचा विश्वास बसणं हे त्या नटाचं यश आहे, पण त्यासाठी त्याचा स्ट्रगल असावा लागतो. कारण त्याने जर अभिनय केला नाही, अभिनयावर विश्वास नाही टाकला, तर त्याच्यावर विश्वास कोण टाकणार, नाही का? या गोष्टी असतात. मला वाटतं तुम्ही खूप आलात, मस्तपैकी बोललात आमच्या बाबा.
मला सर अजून बोलायचं, तुम्ही कलाकारांविषयी बोललात ना की हल्लीच्या कलाकारांनी काय केलं पाहिजे.
हा, बोला ना, बोला बोला.
हल्लीचे कलाकार किती इंटरनॅशनल फिल्म्स बघतात हो, किती इंटरनॅशनल फिल्म्स बघतात, किती नाटकं बघतात, किती संहिता वाचतात, अभ्यासच नाही.
नाही, अभ्यासच नाही करत अभिनयाचा.
म्हणजे जे दिसतंय ना त्याला काहीतरी. आणि ह्यांना रिअलिटी शोला पण असेच लोक पाहिजेत. आज मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे दोन कामं कमी असतील ना, ह्याचं रिझन काय माहितीये का?
बरोबर बरोबर
मी एकतर कोणाला समोरून फोन करून कामं मागत नाही. दुसरी गोष्ट, मी ते त्या गोष्टी करत नाही ज्या गोष्टी आता लगेच लोक फेमस व्हायला लागले, त्यांचे व्ह्युअर्स.
बरोबर
अहो मला कित्येक ठिकाणी असं विचारलंय, आपके फॉलोअर्स कितने, फॉलोअर्स कितने? मतलब मेरे इतने इतने हैं. अरे नहीं sir, we need at least 50K follower for this character. अरे मग त्या फॉलोअर्समुळे तुमचं ऍड किंवा तुमचा सिनेमा हिट होणार आहे का? जे फॉलोअर्स आहेत ना ते तुमचा सिनेमा बघायला नाही जाणार आहेत.
बरोबर. काही फरक पडेल तो दोन वेगळे मीडिया आहेत, त्याच्यात तुम्ही करू शकत नाही.
हा, म्हणजे आता रिअलिटी एका शोला दिल्लीची ती एक होती
या अनुषंगाने सांगतो मी आता, कारण आता हे जे हास्य एक वेगवेगळे शो चालू आहेत थिएटर, म्हणजे आपण चॅनेलवर बघतो कॉमेडी बिमेडीचे शो, त्यातलं एक मोठी गोष्ट सांगतो की ह्याच्यातले पंच करणारे कलाकार पुढे पडद्यावर नाही टिकत, कारण त्यांना पंचची सवय झाली आहे. कितीतरी लोकांनी ह्या लोकांनी घेऊन मोठे सिनेमे बनवले, सगळे फ्लॉप आहेत. त्याची कारणही आहेत की त्यांना ते कॅरी करता येत नाही अभिनय, का तेवढ्या पुरतच मर्यादित स्टँड बसलेला आहे.
आणि स्टॅम्प बसतो सर, स्टॅम्प बसतो की he is just a comedian, he is not a versatile actor.
he फार मोठी Exact exact
आणि मीही केलंय सर, मी असं नाही म्हणत आहे, मी पण त्या पठडीमधलं काम, मी स्किट फॉरवर्ड मधलं केलंय, स्किट फॉरवर्ड मधलं केलंय काम.
बरोबर बरोबर. पण तुम्ही त्या पलीकडे जाऊन काम केलं ना, पुढे पलीकडे जाऊन काम.
आणि पण तिकडे पण असं होतं ना की वासरात लंगडी काही शाणी पण तिकडे असतात हा, की म्हणजे ते उगाचच आपल्याला डॉमिनेट करतील.
बरोबर हो,
आणि हा हे वाक्य, आता मी इंग्रजी माध्यमचा विद्यार्थी, एखादा शब्द मला मराठीतला मी कधी ऐकलाच नाही, तो मी कसा बोलू सर?
मुद्दाम टाळ्या नाही वाजवणार, मध्येच काहीतरी हे बरोबर,
पण तुम्ही तो सांगणार नाही, अरे काय तुला हा वाक्य बोलता येतं, असं करणार आहेत मराठी.
ते मुद्दाम डॉमिनेट.
म्हणून मराठी इंडस्ट्री ना आपली प्रगत होत नाही, कारण all the peoples are dominators.
हा एक आहे आक्षेप आहे, म्हणजे 100% सगळीकडे नाही होत, पण 90% तरी असेच लोक आहेत की तुम्हाला पहिल्यांदा येऊन ये माझ्या सेटवर कसा अभिनय करतोच बघतो मी, आणि मग हे करणं ते करणं झालेलं आहे.
हा हा,
माझ्या स्वतःही सेटवरती कधीतरी पुढे बोलू. तर मला वाटतं तुम्ही खूप महत्वाच्या गोष्टीवर प्रकाश टाकलेला आहे. भालेकर नव्हे, प्रकाश.
ते त्याचबरोबर प्रकाश भालेकरांसोबत
हा, तर Baba Talkiesच्या वतीने आणि आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या वतीने तुमचे मनपूर्वक आभार.
खूप खूप धन्यवाद. आणि मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी खरंच तुम्हा सर्वांचे खूप आभार मानतो आणि मला इथे व्यक्त व्हायची संधी दिली त्यासाठी पण खूप धन्यवाद मानतो. मला एवढंच सांगायचंय की एक जो कलाकार असतो ना, त्याचा एक म्हणजे तो असा दिसतो ना तुम्हाला, त्याच्या दुसरी बाजू पण एक फार हे असते.
बरं, त्याची दुसरी बाजू पण ती बघणं आवश्यक आहे.
मी आज तुम्हाला सांगतो सर, मी एक कलाकार असलो ना तरी मी सीझनल बिझनेस सगळे करतो.
बरोबर.
कारण मी साईड बाय साईड ते करतो, कारण मला माहिती आहे ना की आपल्याला इथे यश मिळेल कधी नाही मिळेल, पण आज मी ते काम करत असताना दोन पैसे मिळतात हा.
आज सकाळ संध्याकाळ जेवण तर हवंच ना, जेवण तर ब्रेड बटर तर हवंच ना.
आणि कोणीच म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये 100रातले 1% लोक जे हेल्पिंग हँड म्हणून असे हात पुढे घेतात हा.
बरोबर.
99% लोकांनी मला कामं दिलेली नाहीये.
डॉमिनेट करतात मग.
डॉमिनेट असं. आज तुम्ही मला इथे बोलवलं ना सर, तुम्हाला कुठेतरी मी एक प्रामाणिक नट वाटत असेल किंवा प्रामाणिक कलाकार वाटत असेल म्हणून तुम्ही बोलवलात, नाहीतर इथे बसायची माझी पात्रता नाहीये.
अर्थात. बरोबर.
मी आजही तुम्हाला सांगतो, मी खूप लहान आहे अजूनही, मला खूप शिकायचं सर, खूप मोठं मोठं करायचं काम.
नाही, असं काही नाही. नाही, खूप आहे. आणि याच्यामध्ये तोच मोठा गुण आहे की तो शिकाऊ वृत्ती त्याची अजून कायम आहे. कदाचित त्याचं उद्या सुपरस्टार झाला भविष्यात तरी तो शिकाऊ वृत्ती त्याची कायम राहील.
टचवूड.
होणार होणार. कारण मी सांगतो, मी ज्यांना ज्यांना बोललोय, म्हणजे भरत जाधव असो, मकरंद अनासपुरे, ज्यांना सुपरस्टार उल्लेख केला ते स्टार झालेले सुपरस्टार.
मी पण त्याच कॉलेजचा आहे.
आणि ते अगदी अगदी. आणि मी सांगायचं तात्पर्य काय की मी ज्यांना बोललोय खरंच माझ्या तोंडातून काय होतं मला माहित नाही, पण ते झालेलं आहे. पण धन्यवाद परत एकदा.
Thank you, thank you so much sir, thank you so much.